नमस्कार मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण बघत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 2, प्रश्न 31 ते 60, घडी घाला व उलगडा, इयत्ता 5वी नवोदय प्रवेश परीक्षा मानसिक क्षमता चाचणी. तर आपण हा घडी घाला व उलगडा याचा दुसरा व्हिडिओ बघत आहोत. तर सुरुवात करूया आपण घडी घाला व उलगडा. सूचना बघा या व्हिडिओच्या. या प्रश्न प्रकारात कागदाच्या एका तुकड्याला दुमडून काही ठिकाणी कापले जाते किंवा त्याला भोके पाडले जातात. कागदाची ही घडी पूर्णपणे उलगडल्यावर कागद कसा दिसेल हे उत्तर आकृतीतून शोधायचे असते. यासाठी पुढील मुद्दे लक्षात घेणे अति महत्त्वाचे आहे आणि सराव करणे महत्त्वाचे आहे. प्रश्न आकृतीत कागद ज्या क्रमाने दुमडला जातो त्याच्या उलट क्रमाने घडी उलगडावी. कोणतीही घडी उलगडावर मिळणारा भाग त्या घडीचे प्रतिबिंब असते. प्रश्न आकृतीत दाखवलेली घडीची अंतिम स्थिती तिसरी प्रश्न आकृती लक्षात घ्या आणि ही घडी ज्या बाजूला उघडते त्या बाजूला त्या घडीचे प्रतिबिंब मिळते आणि त्यामुळे अंतिम घडीच्या शेजारी तिचे प्रतिबिंब काढा. या घडीत डाव्या कोपऱ्यात दाखवलेला काळा भाग कापलेला आहे आणि ही घडी बाणाने दर्शविल्यानुसार बघा. खालील चित्र बघा, यामध्ये ह्या घड्या कशा वाढलेल्या आहेत आणि कशा दुमडलेल्या आहेत. तर आपण सुरुवात करूया या क्विजच्या व्हिडिओला. तर पहिला प्रश्न आहे यामधला, ही प्रश्न आकृती आहेत आणि ह्या उत्तर आकृती आहेत. यामधली पुढची आकृती कोणती असेल? तुमचा टाइम सुरू करूया. आपल्याला अचूक उत्तर ओळखून पर्याय क्रमांक निवडायचा आहे. तर बी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया, 32वा. ह्या प्रश्न आकृत्या आहेत, ह्या उत्तर आकृत्या आहेत आणि पर्याय हे ए बी सी डी. यामधली तुम्हाला आकृती कुठली पुढची आकृती आहे ती निवडायची आहे. तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर अचूक आहे, म्हणजे या पुढची घडी ही असेल. प्रश्न क्रमांक 33वा बघूया. ह्या प्रश्न आकृत्या आहेत आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. आपण काळजीपूर्वक या आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे. तुमचा टाइम सुरू झालेला आहे.
तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. या पुढची घडी ही असेल. प्रश्न क्रमांक 34वा. ह्या प्रश्न आकृत्यात आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. आपण काळजीपूर्वक या आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे. तुमचा टाइम सुरू झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कुठली घाई न करता आपण बारकाईने निरीक्षण करा आणि अचूक उत्तर निवडा. तर पर्याय क्रमांक ए हे बरोबर आहे. या पुढची घडी ही असेल. पुढचा प्रश्न बघूया 35वा. ह्या प्रश्न आकृत्या ह्या उत्तर आकृत्या आहेत. अगदी आपण काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे. तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया 36वा प्रश्न. प्रश्न आकृती आहेत आणि उत्तर आकृती आहेत. पर्याय ए बी सी डी. तुमचा टाइम सुरू करूया. आपण काळजीपूर्वक आकृत्यांचं निरीक्षण करा आणि अचूक उत्तर सोडवा. पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर उत्तर. या पुढची घडी ही आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 37. ह्या प्रश्न आकृत्या आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. तुमची वेळ सुरू झालेली आहे. नवोदय आणि शिष्यवृत्तीचे सर्व व्हिडिओ न्यू एज्युकेशन चॅनलवर उपलब्ध आहेत, आपण बघू शकता. पर्याय क्रमांक बी हे अगदी अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न 38वा. ह्या प्रश्न आकृत्या आहेत आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. पर्याय हे बघा ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू झालेला आहे. आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळा. सर्व इयत्तेचे व्हिडिओ सुद्धा उपलब्ध आहेत. तर पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर उत्तर. पुढचा प्रश्न बघूया 39वा. ह्या प्रश्न आकृत्या आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. तुमची वेळ सुरू झालेली आहे. आपण बारकाईनं या आकृत्यांचं निरीक्षण करून अचूक उत्तर निवडायचं आहे. पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर उत्तर. या पुढची घडी ही असेल. पुढचा प्रश्न बघूया 40वा. ह्या प्रश्न आकृत्या आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अचूक आहे. पुढची घडी. प्रश्न 41वा बघा. ही प्रश्न आकृती आहेत आणि ह्या उत्तर आकृती आहेत. या तीन प्रश्न आकृती आणि चौथी आकृती तुम्हाला यातून शोधायची आहे. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे.
आपण वारंवार व्हिडिओ पाहिल्याने आपला सराव होईल आणि आपल्याला नवोदय परीक्षेमध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर उत्तर, ही आकृती बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूया 42वा. ह्या प्रश्न आकृत्या आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. पर्याय हे आहेत बघा आणि तुमचा वेळ सुरू झालेला आहे. आपणही बघा आणि आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अचूक आहे. या पुढची घडी ही असेल. 43वा प्रश्न पाहूया. ह्या प्रश्न आकृत्या आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. पर्याय हे आहेत आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. आपण निरीक्षण करा आणि अचूक उत्तर सोडवा. अगदी बरोबर उत्तर आहे सी हे पर्याय अचूक आहे. या पुढची घडी ही असेल. 44वा प्रश्न बघूया. ह्या प्रश्न आकृत्या आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. आता तुमची वेळ सुरू झालेली आहे. तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया 45वा. ह्या प्रश्न आकृत्या आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. पर्याय हे आहेत बघा आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. आपण शांततेने या आकृत्यांचं निरीक्षण करून अचूक उत्तर सोडवायचं आहे. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अचूक आहे. पुढचा प्रश्न 46वा. हे प्रश्न आहेत आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. पर्याय हे आहेत बघा ABCD आणि तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. या प्रकारचे सर्व व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध आहेत, शिष्यवृत्ती आणि नवोदयाचे सुद्धा. पर्याय क्रमांक ए हे अगदी उत्तर अचूक आहे. 47वा प्रश्न बघूया आपण. ह्या प्रश्न आकृत्यात आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. आपण काळजीपूर्वक आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. आपण व्हिडिओला पॉज करून बघू शकता आणि निरीक्षण करू शकता. पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. ही आकृती पुढची आकृती असेल. 48वा प्रश्न पाहूया. ह्या प्रश्न आकृत्या आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. आपण निरीक्षण करा आणि अचूक उत्तर निवडा. पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा 49वा प्रश्न बघूया. ह्या प्रश्न आकृत्या आहेत आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. पर्याय ABCD आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे.
आपण वारंवार सराव केल्यामुळे आपल्याला यश निश्चित मिळेलच. पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न 50वा बघूया. प्रश्न आकृत्या ह्या आहेत आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. आपण अचूक निरीक्षण करा आणि उत्तर द्या. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अचूक आहे, म्हणजे या पुढची आकृती ही असेल घडी. पुढचा 51वा प्रश्न, प्रश्न आकृती आहे आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अचूक आहे, या पुढची घडी ही असेल. पुढचा प्रश्न बघूया. 52वा प्रश्न, ह्या प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या आहेत. पर्याय हे आहेत बघा आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. नवोदय प्रमाणे शिष्यवृत्तीचे व्हिडिओ सुद्धा या चॅनलवरती उपलब्ध आहेत, म्हणून आपण सबस्क्राईब करा. पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर उत्तर. पुढचा प्रश्न बघूया. 53वा, ह्या प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अशाच प्रकारचे सर्व व्हिडिओ आपण बघत राहा आणि सराव करा. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अचूक आहे. पुढचा प्रश्न 54वा प्रश्न आहे. हे प्रश्नाकृती आहेत आणि ह्या उत्तराकृती आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. पर्याय क्रमांक ए बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न 55वा आणि प्रश्नाकृत्या तुमच्या समोर आणि उत्तराकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय हे बघा आणि आत्ता तुमची वेळ सुरू झालेली आहे. आपण कुठलीही घाई न करता आपण व्हिडिओला पॉज करा आणि अचूक उत्तर निवडा. वारंवार सराव केल्यामुळे आपल्याला निश्चितच यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर उत्तर. पुढचा प्रश्न 56वा प्रश्न आहे. प्रश्नाकृती आहे आणि उत्तराकृती आहे. पर्याय हे आहेत बघा आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी मनोरंजनात्मक पद्धतीने हे व्हिडिओची मांडणी केलेली आहे. आपण काळजीपूर्वक लक्ष द्या. पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर उत्तर. पुढचा 57वा प्रश्न, ह्या प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. 58वा प्रश्न आहे. प्रश्नाकृत्या तुमच्या समोर आणि उत्तराकृत्याही तुमच्या समोर आहेत आणि तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे.
पर्याय सी हे उत्तर अगदी बरोबर उत्तर आहे. हे पर्याय बरोबर आहे. पुढचा 59वा प्रश्न बघूया. प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आणि उत्तर आकृत्याही तुमच्या समोर आहेत. पर्याय हे आहेत बघा आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. आपण बारकाईने या आकृत्यांचं निरीक्षण करून आपल्याला पुढची घडी उलगडायची आहे. तर पर्याय क्रमांक डी अगदी बरोबर उत्तर आहे. या व्हिडिओमधला हा शेवटचा प्रश्न आहे 60वा. ह्या प्रश्न आकृत्या आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय हे आहेत बघा आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. अगदी बरोबर उत्तर आहे बी हे उत्तर बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारचे सर्व व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती उपलब्ध असतील. आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.